सुपर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा आर्थिक कार्यशाळेत चांगला प्रतिसाद. सोलापूर खाटीक समाजातील आंतरविरोधी अनपेक्षित स्पर्धेमुळे निर्माण होणाऱ्या कर्जबाजारीला समाजातील लोक होत आहेत. त्यांना या कर्जबाजारीतून कर्जमुक्त करून जकात देणारा समाज घडवण्याचा निर्धार चिराग अली ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट महबूब कोथिंबिरे यांनी चिराग अली ट्रस्ट आणि सुपर अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने इम्पिरियल गार्डन, सोलापूर येथे आयोजित बक्कर कसाब खाटीक समाजाच्या व्यवसायासंबंधी प्रश्नावर चर्चा करण्यासाठी एक मार्गदर्शन मेळाव्यात मार्गदर्शन करताना व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेख समीउल्ला हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सुपर अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन डॉक्टर आसिफ इक्बाल, बक्कर कसाब एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष समद माडी, समाजाचे अध्यक्ष बिलाल बेपारी, अबुबकर कांबले, हाजी युनुस कांबले आदी उपस्थित होते. सुपर कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन डॉक्टर आसिफ इक्बाल यांनी व्याजमुक्त कर्ज योजना, बचत योजना व इतर वित्तीय उपाययोजनेची माहिती दिली. त्यांनी समाजाला आर्थिक नियोजन करण्याचे व मुलाबाळांच्या भविष्यासाठी जागरूक राहण्याचे आवाहन केले. ॲडव्होकेट कोथिंबीर यांनी हज व उमरासाठी बचत करणाऱ्या विविध योजनांचे सादरीकरण केले. त्यांनी हेही स्पष्ट केले की ही वित्तीय संस्था कायदेशीर नोंदणीकृत असून शासनाच्या हमीवर आधारित आहे. यावेळी व्हाईस चेअरमन मुनाफ कांबले, सेक्रेटरी अब्दुल कुद्दूस कांबले, ट्रस्टी इरफान अलमिलकर, रियाज शहाजी, मुश्ताक चौधरी, इश्तियाक शहाजी, मोईन कांबले हे ट्रस्टचे इतर सदस्य उपस्थित होते. इतिहासतज्ञ वक्ते सरफराज शेख आणि बक्कर कसाब एज्युकेशन सोसायटीचे सर्व सदस्य देखील यावेळी उपस्थित होते. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी CA Maulana Shaikh, Zubair Shaikh, Mohsin Shaikh, Rehan Shaikh, Yakub Shaikh यांनी परिश्रम घेतले. सुमारे 500हून अधिक लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्तम यशस्वीपणे पार पडला. यामुळे समाजातील नवचैतन्य निर्माण झाले असून एक सकारात्मक दृष्टिकोन विकसित झाला.